नमस्कार, स्वागत आहे तुमचे P S वर्ल्डमध्ये. पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे उपाय मराठीतून सांगणारं एकमेव चॅनल म्हणजे P S world, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गुप्त लक्ष्मीचा उपाय तुम्हाला संक्रांतीला करायचा आहे आणि तो उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे आणि कसा काय करायचा आहे त्या संबंधित माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर संक्रांतीनिमित्त आपण तिळगुळचे लाडू बनवतो. तर उपाय असा आहे की तिळगुळचे लाडू बनवताना एका लाडूत तुम्हाला एक नाणं लपवायचं आहे. ते नाणं तुम्ही एक रुपयाचं घेऊ शकता, दोन रुपयाचं देखील घेऊ शकता. तर एक रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या लाडूमध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे. वरच्या दिशेने ते दिसायला नको अशा प्रकारात लाडू घडवायचा आहे. आणि आत्ता तुम्हाला तो लाडू शिवमंदिरात जाऊन तुम्हाला तिथे तो ठेवून यायचा आहे. अशा प्रकारे केल्याने तुमच्या जीवनातील ज्या समस्या आहेत त्यांचा नायनाट होतो आणि गुप्त लक्ष्मीचा हा उपाय जर तुम्ही योग्यरित्या केला तर याचा तुमच्या आयुष्यात नक्कीच फायदा होईल असं महाराजांनी सांगितलं आहे. तर हा उपाय करायला विसरू नका. सोपा उपाय आहे पण तो खूप मोठा काम करणार आहे, म्हणून प्रत्येकाने हा उपाय करायला पाहिजे. अशा प्रकारे हा उपाय आहे. तर गुप्तलक्ष्मीचा हा उपाय कोण कोण करणार आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.